नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला सोळा मे भागामध्ये अंतरा एजेला अल्बम दाखवते आणि दोन बायकांना फसवलं म्हणून आरोप करत असते. तेवढी अकाउंट तांडव करते, त्याला पकडण्याचा प्रयत्न करते, पण तो ढकलतो. त्या नादात अंतराचं डोकं आपटतं. ती एकदम म्हणते, अभिराम, माझा अभिराम, तू मला वीस वर्षानंतर भेटला. आता ती एवढ्या प्रेमाने बोलायला लागते की अभिराम घाबरतो. ती त्याला मिठी मारते, पण अभिराम ढकलत म्हणतो, बास अंतरा, आणि निघून जातो. अंतरा मोठ्याने रडायला लागते आणि म्हणते, माझा अभिराम माझ्याशी असं का वागतो? वीस वर्ष मी या दिवसाची वाट बघत होते. माझा संसार, माझी माणसं, माझं घर मिळण्यासाठी मी देवास विठीस धरलं आणि आज अभिराम मला ओळख द्यायलाही तयार नाही आहे. त्याच्या नजरेत माझ्याबद्दल काही प्रेम नाही, फक्त तिरस्कार आहे. असं का? माझी अपेक्षा नाही आहे वीस वर्षे त्यांनी वाट बघावी, पण मी बायको होण्याच्या पहिली त्याची मैत्रीण होते ना, तर मैत्रीच्या नात्याने तरी त्याने मला विचारायला हवं होतं का अभिराम, का असं वागतोस? आता अंतरा खूप तळतळ करत असते आणि म्हणते, लीलाशी लग्न झालं म्हणून का? पण स्मरणशक्ती परत येण्याच्या पहिले अंतरा वेगळीच होती आणि स्मरणशक्ती आल्यानंतर ती वेगळी झाली. मग हे तिला कसं आठवलं की अभिरामचं लीलाशी लग्न झालं? असो, लीला त्या माणसाला भेटायला गेलेली असते. आजपर्यंत त्याने अंतराचा सगळा खर्च केलेला असतो, पण हेडफोनवरून किशोर त्याच्याशी बोलत असतो. लीला आता त्याच्याकडून सगळी माहिती घेते. इकडे किशोर एक जणाला बोलवतो आणि म्हणतो, आता पॉयझन कालवा. तो माणूस म्हणतो, सर आम्ही ट्राय केलं पण ते भयंकर आहे, जरा जास्तच ओव्हर आहे. किशोर म्हणतो, सांगितलं तेवढं करा. तो निघून गेल्यानंतर तो मीडियावाल्याला फोन करतो आणि म्हणतो, तयार राहा, ही खबर सगळ्या मुंबईभर पसरली पाहिजे. हो हो, तुम्ही पैशाची अजिबात काळजी करू नका. फोन ठेवून म्हणतो, एजे तुझं कमडाऊन सुरू. इकडे अंतरा खूप रडते आणि डोळे पुसते आणि म्हणते, हे घर माझं आहे, ही माणसं माझी आहे आणि अभिराम माझा आहे. ती आता आजींच्या रूममध्ये जाते. आजी झोपलेली असते. ती पायाशी बसून म्हणते, आजी, अभिरामसारखं तुम्ही पण तुमच्या अंतराला विसरलात का? तुमचा माझ्यावर किती जीव होता. किशोर फोन करून म्हणतो, आता मुंबई सोडा, आणि मोजायला लागतो, five four three two one. A J paper वाचत असतो. लीला म्हणते, एजे काय झालं? तेवढ्यात पोलीस म्हणतात, मी सांगतो. किशोर म्हणतो, सर तुम्हाला अटक करायची असेल तर मला करा. इन्स्पेक्टर म्हणतात, sorry Kishore sir, arrest warrant एजेंच्या नावावर नाही आहे, तर लीला जागीरदारांच्या नावावर आहे. आता मात्र सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. तर तुम्हाला काय वाटतं, कुठेतरी लीलाचं पण चुकत गेलं का? काय योग्य काय अयोग्य हे न ओळखता फक्त चांगुलपणा दाखवला. हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.